राईट आर्म ओव्हर विकेट राकेश नलावडे याला ऑफसाईडच्या दिशेने चेंडू फटकावतोय. चांगल्या प्रकारचा चेंडू अडवण्याचा प्रयत्न आणि सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते. पॉईंट रिजन मध्ये येऊन कव्हर रिजनला फील्ड कर. पाहूया रवी बेलोशी राईट आर्म ओव्हर विकेट आणि हा लेग साईडच्या दिशेने पटकवण्याचा प्रयत्न, अतिशय चांगल्या प्रकारे लेग साईडच्या दिशेने पटकवण्याचा प्रयत्न. पाहूया पंचांचा निर्णय काय असेल तो. आणि ही एक धाव, एका धावेनिशी धावसंख्येत 2 धावा. पुन्हा एकदा राकेश नलावडे याला आणि अचूक टप्पा मानावा लागेल, खूपच गोल्डन होता चेंडू आणि धावचीत करण्याचा प्रयत्न. पाहूया यष्टीरक्षकाच्या
अनेक रेकॉर्ड या खेळाडूच्या नावावरती आहेत.
निश्चितच दादा त्यांच्या आणि हा पंचांकडनं नोट डिक्लेअर झालेली आहे आणि या अवांतर धावेमध्ये भर त्याचप्रमाणे बाईकच्या स्वरूपामध्ये पण धाव रवी बेलोशाच्या माध्यमातून अवांतर धाव, त्यामुळे बाईकच्या स्वरूपामध्ये 4 धावा अशा 5 धावांचे आणि हा खूपच सुंदर चेंडू आणि गडी बाद होतोय. पहिल्या हादरा सुरेश सत्वे याच्या रूपामध्ये सोनारवाडी संघाला एक सुरेश सत्वे याला पुढचा चेंडू आणि अलेक्साच्या दिशेने पटकवण्याचा प्रयत्न, अतिशय सुंदर चेंडू, गोल्डनचा चेंडू, निर्धाव चेंडू. त्याचा रवी बेलोशी राईट आर्म ओव्हर विकेट आणि हा उंच असा मारला चेंडू पाहूया आणि हा षटकार लॉंग ऑफच्या दिशेने मारला, एक खणखणीत षटकार सुरेश सत्वे याच्या माध्यमातून. पाहूया पुढचा चेंडू, उंच मारण्याचा प्रयत्न करतो, निर्धाव चेंडू, चांगल्या प्रकारचा कमबॅक मानायला लागेल रवी बेलोशीच्या माध्यमातून.
षटकार आहे तो मी अजूनही विसरलो. बाप बेटे दोन्ही या मैदानामध्ये आहेत.
निश्चितच दादा आम्हाला कामतवाडी संघामध्येही पाहायला मिळतात मंगेश कोंडेकर आणि महेश कोंडेकर आता आपल्याला गेल्या वर्षापासून पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे राजू मोरे आणि विनय मोरे हे दोन्हीही वडील आणि मुलगा आपल्याला उंबर्डी संघामध्ये पाहायला भेटतात. आणि हा झेल सुटतोय कव्हर रिजन मध्ये, एक जीवनदान मानावं लागेल ते सुरेश सत्वे याला हा दुसरं जीवनदान आपल्याला ह्या चेंडूवरती जीवनदान मिळताना पाहायला मिळालं. आता मात्र निर्धाव चेंडू होतो, एक सुंदर असा आणि उंच चांगल्या प्रकारचे चेंडू लॉंगॉनला धनेश सालुंके, एक अनुभवी खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय धनेश सालुंके याच्या रूपामध्ये एक जबरदस्त हाही खेळाडू भरणा असलेला हा उंबर्डी संघ आपल्याला पाहायला मिळतोय. एक जोरदार अपील, परंतु पंचांनी ती फेटाळली आहे.
आणि हा स्क्वेअर मारा
ज्याप्रमाणे भरत आंतरराष्ट्रीय क्रिकेट
आणि आपलं टेनिस क्रिकेट हे सुधरत गेलं. निश्चितच ह्या गोष्टीची जर आपण एक सुधारणेच्या दिशेने टाकलेले एक उत्तम पाऊल मानावे लागेल. म्हणून ओळखलं जातं टेनिस क्रिकेटला. प्रोफेशनल खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. योगेश पेनकर असेल, कृष्णा सातपुते असेल किंवा आहे फायनलमध्ये तो मांजुने संघाकडून लॉस झाला होता. आणि एक खणखणीत षटकार आपल्याला पाहायला मिळतो तो राकेश नलावड्याच्या बॅटमधून स्क्वेअर लेग सीमारेषेच्या बाहेर 6 धावासाठी.
राकेश नलावडे षटकारांचा बादशाह.
बरोबर आहे संदीप पार्टे, तुम्ही बोलला त्यांचा भूतकाळ काही नाही आहे, जे काय त्यांचं भविष्य आणि वर्तमान चालू आहे त्यांचं सध्या. आणि या स्क्वेअर मारा पंचांकडून पाहूया Rakesh Nalawade right arm over the wicket आणि या लेग साईडच्या बाहेर पंच पाहूया काय डिसिजन देत होते. आणि हा निर्धाव चेंडू Bharat More right arm over the wicket आणि उंच असा मारण्याचा प्रयत्न, परंतु पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. चांगल्या प्रकारची गोलंदाजी मानायला लागली त्यांना शरद मोरे याच्या पायाभरणी केलेला कोण असेल तो हा राकेश नलावडे आहे. जवळजवळ मी क्रिकेट पाहतो तिथपासून हा खेळाडू मला अतिशय गांभीर्यतेने आणि एक लिडरशिप म्हणून मी ह्या खेळाडूला सोनारवाडी संघासाठी पाहतो.
राकेशच्या बॅटमधून निघाला हा खणखणीत चौकार.
सत्वे, धनंजय यादव, त्याचप्रमाणे अशी बरीच नावे घेता येतील. दर्शन सत्वे, नयन सत्वे. आणि ह्या दोन धावा, दोन धावांची धावसंख्या होते ती. आणि हा उंच असा मारले चेंडू फाईन लेग रिझन मध्ये जातोय. पाहूया किती धाव मिळत आहेत त्या. एक उत्तम क्षेत्ररक्षणाचा नमुना आपल्याला पाहायला मिळतोय तो फाईन लेग रिझन मध्ये 2 धावा मिळत आहेत त्या. पाहूया पंचांचा निर्णय काय येतोय ते, किती धावा मिळत आहेत त्या. आणि हा धावबाद सुरेश सत्वे धाव पाहत होतोय आणि उंच असा मारला चेंडू सीधा येऊन बसतो तो कॉमेंट्री बॉक्सच्या इथे 6 धावेसाठी. एक खणखणीत षटकार राकेश नलावडेच्या बॅटमधून 6 धावेसाठी. पाहूया रवी बुलेशी राईट आर्म वरती विकेट पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा लॉफ्टेड फटका स्क्वेअर लेग सीमारेषेच्या बाहेर. पाहूया झेलबाद होतोय का? आणि हा झेलबाद राकेश नलावडे बाद होतोय. एक खूपच सुंदर अशी इनिंग खेळून तो बाद होतोय. धनंजय यादव पहिल्यांदा सामना करेल तो रवी बेलोशाचा. उंच असा मारला चेंडू, पाहूया किती धावा मिळत आहेत त्या. एक गगनभेदी षटकार स्क्वेअर लेग सीमारेषेच्या बाहेर 6 धावेसाठी.
परत मी या धनंजय जेव्हा फलंदाजीला तेव्हा सांगितलं होतं की धनंजय हा षटकाराचा बादशाह.
खेळाडू तरीके तो एक निश्चितच एक जबरदस्त खेळाडू आपल्याला आंतरगावच्या माध्यमातून पाहायला मिळतो. पाहूया पुन्हा एकदा एक लॉफ्टेड फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु टाइम आउट होतोय आणि एक निर्धाव चेंडू म्हणजे बाईकचे स्वरूप एक जबरदस्त असा आपण एक खेळाडू आणि स्टेट डावी पद्धतीने चेंडू खेळून काटपट पद्धतीने चेंडू खेळून करतोय. एक धाव मिळते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. खूपच सुंदर रनिंग बिटवीन the wicket दोन्हीही फलंदाजांमध्ये 2 धाव मिळते त्या. या दोन्ही धावांनी धावसंख्या होती.
2 वर्षापूर्वी पानसपे या ठिकाणी पूर्ण मैदान गाजवून सोडलं होतं, तोच हा नयन सत्वे.
निश्चितच दादा, मी जेव्हा 10वीमध्ये होतो तेव्हा नयन हा 5वी 6वीमध्ये होता, पण एक त्यामध्ये जी एक चुणूक होती, त्याची जी खेळण्याची जी क्षमता होती ती अतिशय पेलोशे धनंजय यादव याला. आणि उंच मारण्याचा प्रयत्न पाहूया, बॅटची कडा घेऊन ही एक धाव मिळते, एक धाव. उंच असा मारलेला चेंडू आणि फुलटॉस चेंडू आणि त्या चांगल्या प्रकारे फायदा उचलतो तो धनंजय यादव. 6 धावेसाठी एक खणखणीत षटकार मिडविकेटच्या दिशेला धनंजय यादवच्या बॅटमधून. धावसंख्या होते ती लेफ्ट आर्म राऊंड विकेट. उंच मारण्याचा प्रयत्न पाहूया किती धाव मिळतात त्या. आणि हा चेंडू डोक्याच्या वरून या पाहूया पंचांचा निर्णय काय होतो ते. आणि या 3 धावा धावून घेतलेल्या आहेत. 62 धावा. संघ सोनारवाडी उंच मारले चेंडू पुन्हा एकदा लॉफ्टेड फटका सीधा येऊन पडतोय तो मिड विकेटच्या दिशेला 6 धावांसाठी एक खणखणीत षटकार. धावसंख्या होते 68, लॉस ऑफ 2 विकेट्स. पण चेंडू आणून द्यायचे आहेत. पुन्हा एकदा उंच मारण्याचा प्रयत्न, परंतु बॅटची कडा घेऊन पुन्हा एकदा मिस फिल्डिंग आल्याला पाहायला मिळते स्लिप रिझन मध्ये. 2 धाव घेतली आहेत आणि तिसरी धाव घ्यायचा प्रयत्न पाहूया धावचीत होतो का. या धावचीत नयन या सत्वे धावचीत होतोय. तिसरा आग्रह उतरला आहे तो. कालच लग्नाच्या बेडीत अडकला आणि आज मैदानामध्ये येऊन आपल्या संघासाठी आणि या 3 धावा घेतलेल्या आहेत. धावसंख्या अनिल बगडे धनंजय यादवला आणि उंच असा मारला चेंडू पाहूया किती धावा मिळत आहेत त्या. एक धाव पूर्ण आणि 2 धावा मिळत आहेत त्या. ह्या शेवटच्या चेंडूवरती धावसंख्या होते ती 74. जिंकण्यासाठी शोका पुढे. आणि हा पहिला चेंडू आणि हा धावा झालेला एक मोठा आग्रह मानावा लागेल तो आपल्याला.
विजेता रहे उंबर्डी के सामने रखा गया है। पहला झटका लगाया आए हुए यहाँ पर मनीष के खेलना चाहते थे, उठा के पावर प्ले का फायदा करना चाहते थे। टैलेंट होता है, आत्मविश्वास की कमी जरूर रहती है, लेकिन हुनर की कोई कमी नहीं। हवा में गेंद जरूर, फील्डर गेंद के नीचे देखना होगा। दूसरा सफलता यहाँ पर प्राप्त करते हुए पहली रनआउट यहाँ पर आउट हो चुका अजूरा 0 रन बनाकर। और कितनी बड़ी साहस है उनके अंदर। फिर एक बार क्या ढूंढने में हवा में गेंद जरूर थी यहाँ पर, बैक टू बैक विकेट यहाँ पर मिल सकता था शाम को। क्या
नाही येतं तर चांगल्या प्रकारची गोलंदाजी त्याला प्रभावशाली ठरू शकते.
आणि हा पुन्हा एकदा गडी बाद करतो, तिसरा गडी बाद होतो या षटकामधील. एक खूपच सुंदर असे षटक मानावे लागेल आपल्या श्याम याच्या माध्यमातून तिसऱ्या
अच्छे फील्डर देते हैं तो निश्चित रूप से कामयाब हो जाता है गेंदबाज। फिर एक बार देखिए किस तरह से आउट स्विंग होके विकेट कीपर को भी एक गेंद समझ में नहीं आई। क्या खूबसूरत यहाँ पर गेंदबाजी, तारीफ करना चाहूंगा इस
सोनारवाडी संघासाठी.
तभी एक वक्त था भरत की महेश कोंडेकर उनके गुरु हुआ करते थे, जब वो यहाँ पर एक और विकेट का पतन, यहाँ पर लगभग आधी टीम यहाँ पर 4 विकेट पैवेलियन में जा चुके हैं, यानी कि पूरा खेलते थे। आज वो पारी खेलनी होगी, इस डूबती हुई नैया को किनारे में ले जाने का काम करना होगा। यहाँ पर हवा में गेंद जरूर थी, फील्डर वहां तक पहुंचे नहीं, खतरा कोई नहीं। एक रन निश्चित रूप से, एक रन के सहायता से स्कोर हुआ है उंबर्डी का 2। काफी यहाँ पर बड़ा नाम राजू मोरे। फिर एक बार स्ट्राइक पे धनंजय गेंदबाजी करेंगे। शॉर्ट गेंद थी, अतिरिक्त उछाल यहाँ पर मिला, पॉइंट के ऊपर से खेलना चाहते थे, स्क्वायर कट कर गाँव स्पिन लाया बाला के बाद कोंडेकर के उंबर्डी के बाला के बाद अगर कोई स्पिनर रहा, वो स्पिनर है जेटली। माजुरने के कई खिलाड़ी यहाँ पर मौजूद होंगे। फिर एक बार राजू मोरे चकमा देते हुए गेंदबाज धनंजय, गेंद जमीन तक ऊपर नहीं आई, नीचे ही रही गई गेंद, तो स्वाभाविक रूप से यहाँ पर तो बल्लेबाज कुछ भी नहीं कर सकता इसी गेंद को। गेंद विकेट कीपर से छूटती हुई बाइक
खरोखर एक चांगल्या प्रकारची एक ट्युनिंग मानावी लागेल ती.
नहीं है, ना मुमकिन नहीं है मेरे हिसाब से जितनी जानकारी है। हेलीकॉप्टर शॉट महेंद्र सिंह धोनी की याद दिलाते हुए, लेकिन दुर्भाग्यवश यहाँ पर लॉन्ग ऑफ पे फील्डर वहां पे मौजूद था। इतने ताकत आप 11 सिक्स लगा पाओगे तो भी नहीं जीतते, तो निश्चित रूप से केवल मात्र औपचारिकता यहाँ पर बाकी है।
बरोबर संदीप, फक्त औपचारिकताच बाकी आहे. ज्याप्रमाणे सोनारवाडी संघाने खेळ दाखवला, आपल्या खेळाचं प्रदर्शन त्यांनी म्हटलास की स्कोअर डिफेंड करत असताना, चेसिंग करत असताना ज्याप्रमाणे आपली सुरुवात असते, आपल्या ज्या सुरुवातीची अपेक्षा असते त्याप्रमाणे सुरुवात मिळणे अतिशय गरजेचं असतं. परंतु उंबर्डी संघाकडून अशा प्रकारे कोणत्याच प्रयत्न
करने गए तो गेंदबाज ने करने भी नहीं दी, तो गेंदबाज के खाते में 100 में से 100 यहाँ पर मार्क जाते हैं, क्योंकि लाजवाब जैसे पहले श्याम ने जो कारनामा करके दिखाया था, रास्ता एकदम आसान बना दिया था शाम में सोनारवाड़ी की। देखने का केवल मात्र एक बाकी है कल के दिन में। तो निश्चित रूप से यहाँ पर जो आयोजन किया गया है कि अंतरगांव के खिलाड़ियों को हम YouTube के माध्यम से देख सकते हैं, तो क्रिकेट में बड़े बड़े आयोजक यहाँ पर सामने आना चाहिए, मौका उपलब्ध करना चाहिए यहाँ पर।
दरम्यान तास फक्त बाकी पाहायला मिळते ते आपल्याला या सामन्यादरम्यान.
इस गेंदबाज की एक मैं तारीफ करना चाहूंगा भरत, आज क्या यह संभव है भरत? जी हाँ, संभव हो सकता है।
आणि अशा प्रकारची फटकेबाजी करावी लागेल तेव्हा कुठे संभव असेल. एक देवी शक्ती किंवा एक चमत्कारच ह्या संघाला इथून तारून नेऊ शकतो. अशा काही प्रकारची व्हॅल्यू नसते आणि फक्त या जर आणि तरच्याच गोष्टी मानाव्या लागतील.
यहां से अगर मैच जिताते हैं ना उंबर्डी के बल्लेबाज, तो उनका अंतरगांव की ओर से बड़ा सम्मान हो सकता है, टीम की ओर से उन्हें बड़ा सम्मान मिल सकता है। यहाँ से मैच 2 गेंदों में 10, तो निश्चित रूप से प्रयास करना होगा। जी हाँ, मैच जीत चुकी है, अभी 9 छक्के जड़ने होंगे।
गरम झाले गरम.
यहाँ पर ये मैच जीतने के लिए 9 गेंदों में 9 सिक्स की जरूरत है, केवल मात्र एक गेंद यहाँ पर डॉट निकालनी है तो अपनी जीत यहाँ पर दर्ज कर सकते। जी यहाँ पर इस टूर्नामेंट में मुझे लगता है सबसे बड़ी जीत हासिल करने के और सोनारवाड़ी, जी हाँ, कब्जा कर दिया है इस मुकाबले में सोनारवाड़ी ने। 8 गेंदे बाकी है, 54 संभव हो चुका है उंबर्डी के लिए। और उप विजेता टीम को, गए साल के जो उप विजेता टीम रही थी उनको हराना इतनी आसान बात नहीं रही थी। बड़े दिल वाले चाहिए तो यहाँ पर बड़े पूर्ण बात होती। अगर आप खिलाड़ी क्रिकेट के ग्राउंड पे मैदान में आपको जाना है तो मैदान के जाते समय आपको अहंकार।
नाही नाही, स्लो मोशन मध्ये नाही करत. हा, बघितलं ना.
दर्शन सत्वे आणि हा पहिलाच चेंडू एक जबरदस्त चेंडू दर्शन सत्वे याचा निर्धाव चेंडू आलाय पहिलाच.
हा, मी त्याला सांगून ठेवले आधीच, ते बी काल सांगितले, आज 2-3 वेळा सांगितले. त्याला म्हणलं त्याची जिम्मेदारी तुझी आहे बघ, म्हणलं तू करतोय ते.
कोणी जेवणाचं बाकी असेल, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, कोणी जेवणाचं बाकी असेल तर त्यांनी त्वरितच जेवून यायचं आहे.
पण नाही रे बाबा, मला म्हणलं केलंय मी सगळं व्यवस्थित.
शेवटची 15 मिनिटं शिल्लक राहिलेली, फक्त शेवटची 15 मिनिटं शिल्लक राहिलेली आहे, त्याची नोंद घ्यायची आहे सर्वांना एक कलकलीची आणि नम्रतेची विनंती.
हा. हा. हम्म.
Darshan Satve right arm over the wicket round खिशामध्ये टाकतोय.
आज डम्पिंग करून घेतलंय, आता त्यांना आज संध्याकाळी देऊन टाकतो 3 दिवसाचे फोटो आजपर्यंतचे. इकडे हार्ड डिस्क नाही, ते म्हणते इथं नाही मिळणार.
पुन्हा एकदा Darshan Satve right arm over the wicket, उंच असा मानायचा प्रयत्न, परंतु निर्धाव चेंडू. एक चांगल्या प्रकारचा क्रिकेट आपल्याला पाहायला मिळाला सोनारवाडी संघाच्या माध्यमातून.
त्यांना द्यायचं आहे का व्हिडिओचा डाटा आपला सगळा?
एक अप्रतिम गोलंदाजी म्हणून त्याचप्रमाणे चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण आणि फलंदाजी.
हा, तेच म्हणलं तुमच्याकडचा पेनड्राईव्ह असेल तर शिल्लक.
आणि संतोष दादा कुर्मे कुठे असेल त्यांनी कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचं आहे.
हा,
संतोष दादा कुर्मे, संतोष कुर्मे कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचं आहे.
टाकले ना, डे 1 डे 2 टाकलेले.
एक जबरदस्त अनुभवी असे समालोचक, मराठी भाषेवरती उत्तमरित्या प्रभुत्व असणारे संतोष कुर्मे.
हा. हा.